सुवासानेच खावंसं वाटेल असं व्हाईट मटर पुलाव आज आपण बनवणार आहोत. कोणतेही मसाले न वापरता झटपट तयार होणारं हे पुलाव आहे. बनवायला अगदी सोपं आणि चविष्ट असं हे मटर पुलाव तयार होतं. तर चला झटपट हे पुलाव बनवायला सुरुवात करूया. मार्केटमध्ये आता मटरसुद्धा खूप उपलब्ध आहेत, तर पटापट मटर घेऊन या आणि अशा पद्धतीने पुलाव बनवून पहा. मटर पुलावसाठी इथे मी चारशे ग्रॅम बासमती राईस अर्धा तासा अगोदर स्वच्छ धुवून भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण अर्धा तास मी भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो मटर सोलून घेतलेले आहेत. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. बनवायला एकदम सोपी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर एका कढईमध्ये मी इथे दोन चमचे भरून साजूक तूप घातलंय आणि एक छोटी पळी तेल घातलंय. तूप हलकं गरम झालं की आता आपल्याला काही अख्खे मसाले घालायचे आहेत. दोन तेजपत्ता, काही काजूचे काप घेतलेले आहेत, एक चमचा शाही जिरा, साधं जिरंसुद्धा तुम्ही घेऊ शकता, तीन हिरव्या वेलच्या, दोन मोठ्या वेलच्या, पाच ते सहा लवंग, सात आठ काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन चक्रीफूल. हे सगळे गरम मसाले ह्या तुपामध्ये घालायचे आणि हलके तीस ते चाळीस सेकंदसाठी फ्राय करून घ्यायचे. पुलावमध्ये काजू घालणं ऑप्शनल आहे, पण घातलं तर खूप छान लागतील ते पुलावमध्ये. गरम मसाले हलके फ्राय झाले की इथे मी चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात त्या घातल्या आणि दोन मोठ्या आकाराचे उभे चिरून घेतले आहेत कांदे ते घातले. आता कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन कलरचा येईपर्यंत परतला नाही तरीही चालेल. इथे मी व्हाईट पुलाव बनवते त्यामुळे मी कांदा फक्त हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतणार आहे. तर इथे कांदासुद्धा छान फ्राय झालाय. आता इथे मी दोन चमचे भरून आलं लसूणची पेस्ट घालते. आलं लसूण जास्त प्रमाणात घालायचं म्हणजे पुलावला अजून छान चव येते, कारण आपण यात दुसरे कोणते मसाले घालणार नाही आहोत. त्यानंतर स्वच्छ धुतलेले हे मटर घालूया. आता मटर आणि आलं लसूणची पेस्ट साधारण दोन मिनिटसाठी तेलावर परतून घेऊया, म्हणजे आलं लसूणचा कच्चेपणा जो आहे तो सुद्धा निघेल आणि मटरसुद्धा हलके ह्यात फ्राय होतील आणि मग मटरची चव अजून चांगली लागेल. तर इथे साधारण मी दोन मिनिट परतून घेतलेलं आहे. आता आपण बासमती तांदूळ जे आहेत ते गाळून घ्यायचे पूर्ण, त्यात जराही पाणी ठेवायचं नाही आणि हे भिजवलेले तांदूळ घालायचे. जर हे तांदूळ तुम्ही व्यवस्थित गाळून घेतले नाहीत तर मग पाण्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं आणि मग तांदूळ जास्त शिजले जातील आणि मग ते चिकट होतील. त्यामुळे आपल्याला इथे व्यवस्थित तांदूळ गाळून घ्यायचे आहेत आणि मगच ह्यात घालायचे आहेत. हा तांदूळ आता मी पुन्हा दोन मिनिटसाठी या तेलावर परतून घेणार आहे. आता ज्या बाउलने आपण तांदूळ घ्याल किंवा ज्या वाटीने तांदूळ घ्याल ते त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे बाउल साधारण पाऊण एवढं भरलेलं तर तेवढंच मी इथे पाणी घालणार आहे. एक पाऊण बाउल घातलं आणि पाऊणपेक्षा अर्ध एक घातलं, म्हणजे दीडपट पाणी इथे तुम्हाला घालायचं आहे. एक मोठा चमचा इथे मी मीठ घालते चवीनुसार. इथे तुम्ही ज्या वाटीने किंवा ज्या बाउलने तांदूळ मोजून घ्याल तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला इथे पाणी घालायचं, म्हणजे त्याच बाउलने किंवा वाटीने दीडपट पाणी तुम्हाला ह्यात घालायचं आहे. हलक्या हाताने मी हे मिक्स करून घेतलं. आता झाकण देऊन उकळी काढून घेऊया.
मोठा गॅस ठेवून मी इथे उकळी काढून घेतली. आता गॅस मीडियम करायची आणि साधारण पाच मिनिटसाठी हे तांदूळ असेच शिजवून घ्यायचे. तांदूळ शिजत असताना अधूनमधून जर तुम्ही ढवळत असाल तर एकदम हलक्या हाताने हे ढवळून घ्यायचे आहेत, एकदम पटापट ढवळायचे नाही, नाहीतर तांदूळ तुटू शकतात. सहा ते सात मिनिट झालेले आहेत आणि यातलं अर्ध्यापेक्षा जास्त पाणी आटलेलं आहे. आता झाकण देऊया आणि बारीक गॅस करून जोपर्यंत पूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत असंच शिजवून घेऊया. पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि जवळजवळ पंधरा मिनिट मला हे पाणी आटवायसाठी लागलेलं आहे, म्हणजे पूर्ण तांदूळ शिजायसाठी. आणि पाच पाच मिनिटने मी अधूनमधून झाकण काढून हे तांदूळ असे वर खाली हलक्या हाताने करून घेतले. तांदूळ पूर्णपणे शिजल्यानंतर गॅस बंद करून पंधरा मिनिटसाठी हे आपल्याला झाकण देऊन असंच तांदूळ कढईमध्ये सोडून द्यायचं आहे. झटपट व्हाईट मटर पुलाव खाण्यासाठी तयार आहे. फ्रोझन मटरचा पुलावसुद्धा आपण बनवतो, पण ताजा मटरचा पुलाव जो आहे त्याची बातच काय वेगळी असते. ताजे ताजे हे मटर आणून पटापट हा पुलाव नक्की बनवा आणि कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आता उन्हाळासुद्धा सुरू होईल आणि नवीन नवीन वाळवणीच्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. रेसिपी जर पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.